NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ लोणी काळभोरचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे यांना निवेदन देऊन पत्रकारावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त केलाय. हे निवेदन लोणी काळभोरच्या गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक स्मिता पाटील यांनी स्वीकारले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, पोलीस हवालदार मंगेश नाणापुरे उपस्थित होते आणि ज्या गावगुंडांनी पत्रकारांवर हल्ला केला त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. समाजातील पीडित आणि अन्यायग्रस्तांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम पत्रकार करतो. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिले जाते. अशाच पत्रकारांना गावगुंडांकडून मारहाण केली जाते, ही निषेधार्ह बाब आहे. त्यामुळे अशा प्रवृत्ती बोकाळू नये म्हणून त्यावर वेळीच कारवाई होणे आवश्यक असल्याचे मत हवेली तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष पंढरीनाथ नामुगडे यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी राज्य सरचिटणीस सीताराम लांडगे यांनी हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली. उपस्थित पत्रकार हवेली तालुका कार्याध्यक्ष तुषार काळभोर, सचिव विजय रणदिवे, उपाध्यक्ष गणेश धुमाळ, संघटक दिगंबर जोगदंड, प्रसिद्धी प्रमुख दीपक गिरी, सरचिटणीस ज्ञानेश्वर शिंदे, कार्यकारिणी सदस्य अमन शेख, सहदेव खंडागळे, सुवर्णा कांचन, तुषार खोले आदी सदस्य उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.